भंडारा शहरातील बहिरंगेश्वर मंदिर खांबतलाव येथे भाविकांनी सहभागी होत गंगा स्नानाचे पुण्य पदरी पाडून घ्यावे असे आवाहन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी केले आहे. प्रचंड इच्छा असूनही प्रयागराज येथे पोहोचू न शकलेल्या भाविकांसाठी गंगेच्या पवित्र स्नानाची सोय भंडाऱ्यात करण्यात येणार आहे. प्रयागराज येथील त्रिवेणी संगमातील अमृतजल टँकरद्वारे आणून कुंभस्नान सोहळ्याचे आयोजन नागरिकांसाठी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री दिनी करण्यात येणार आहे. भंडारा शहरातील खांबतलाव येथे माजी खासदार सुनील मेंढे आयोजित आणि सकल हिंदू समाज भंडारा यांच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या उपक्रमात भाविकांनी सहभागी होत गंगा स्नानाचे पुण्य पदरी पाडून घ्यावे या संदर्भात बहिरंगेश्वर मंदिर खांबतलाव भंडारा येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान बैठक आणि पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी भाविकांनी सहभागी होत गंगा स्नानाचे पुण्य पदरी पाडून घ्यावे असे आवाहन केले आहे.
कुंभस्नानाचं आयोजन सुरू आहे आणि देशभरातूनच नव्हे तर संपूर्ण जगामधून साधारणतः पंचावन्न कोटी पेक्षा जास्त भाविकांनी तिथे कुंभस्नानाचा फायदा घेतलेला आहे. मी पण तिथे साधारणतः माझ्या कंपनीच्या वतीने दोन टेंट तिथे मी लावले होते सुरुवातीपासूनच, अजूनही तिथे आहेत माझ्या अस्तित्वात. आणि मी स्वतःही कुटुंबासहित तिथे जाऊन आलो. सोबतच अनेकांचे त्या जेव्हा मी ते टेंटची व्यवस्था केली तर याचे लोकांचे अनेकांचे फोन आले की भाऊ, आम्ही तिथे येऊ शकत नाही, प्रचंड व्यवस्था, फार गर्दी खूप जास्त आहे आणि काही लोकांचे वयस्कर आहेत, काही लोक इच्छा असूनही जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून सहज डोक्यात विषय आला की आपण प्रयागराज येथून त्रिवेणी संगमाचं गंगाजल टँकरद्वारे आपल्या शहरात आणावं आणि जे जे भाविक त्याचे गंगाजलवर न्हाऊ म्हणजे आंघोळ करू इच्छितात त्या सगळ्यांना ती व्यवस्था करून द्यावी. हे विषय डोक्यात ठेवून काल सकाळीच टँकर तिथून निघालेले आहेत आणि मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत आपल्या भंडाऱ्यात ते पोचतील आणि एक गोंदियाला जाईल.
सकल हिंदू समाज भंडारा जिल्ह्याच्या वतीने उद्या या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर आपण बहिरंगेश्वर परिसरामध्येच, म्हणजे अगदी बाजूलाच, जे आता आपलं नवीन बांधकाम सुरू आहे तिथे त्या जो एरिया, त्या एरियामध्ये हे कुंभ स्नानाची व्यवस्था करतो आहे. टँकर उभा ठेवून त्यातनं फवाराच्या माध्यमातनं लोकांचं गंगा स्नान करायचं, गंगा जलदाचं स्नान स्नान करायचं, अशी ती कल्पना आहे. उद्या तशी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे आपल्याला वेळ कमी आहे आणि इतक्या कमी वेळामध्ये खूप प्रसिद्धी देणं आणि सगळ्यांना बोलावणं शक्यही नाही. त्यामुळे उद्याचाच आपण जवळचा परिसर निवडला आणि आपल्या सर्वांना विशेष विनंती आहे की आपल्या पेपरच्या माध्यमातून या कार्यक्रमाची व्यवस्थित प्रसिद्धी करून संपूर्ण भंडारा जिल्ह्यातील लोकांपर्यंत हा निरोप किंवा हा आमचा आमचं आमंत्रण आपण लोकांना द्यावं अशी विनंती करण्याच्या दृष्टीने आजची आपण पत्रकार परिषद बोलावलेली आहे. सकाळी साधारणतः दहा वाजता गंगा जलपूजनाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि अर्ध्या अर्ध्या तासांनी तीन टप्प्या माध्यम तीन टप्प्याच्या माध्यमातून, कारण की आम्ही आपण दहा हजारची एक टँक इथे बोलावतोय टँकर, आणि मग त्याला छोट्या टँकरमधून मग फवाऱ्यातनं करायचं, असे त्याला तीन वेळा चार वेळा दोन दोन तीन तीन हजार लिटर पाणी भरून त्यातनं मग ते पाणी फवार करायचं, म्हणजे पाणी जास्त हे होणार नाही, आपलं वेस्ट होणार नाही किंवा ज्याला म्हणतो आपल्याला त्याला खाली पडणार नाही जास्त, म्हणून फवाराच्या माध्यमातून लोकांचं आपण स्नान करू. त्यामुळे दहा वाजतापासून सर्व भाविकांनी येण्याचं आवाहन आपल्या माध्यमातून करतो आहे.